साई निर्माण तर्फे श्री साई भक्तांसाठी अपूर्व योग. साई निर्माण चॅरिटेबल ट्रस्ट महाडतर्फे सालाबादप्रमाणे यंदा देखील साई भक्तांसाठी श्री साई सच्चरित महापारायण आणि संगीतमय साई कथामृत या भक्तिमय सोहळ्याचं आयोजन दिनांक पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान श्री वीरेश्वर मंदिर सभागृह महाड येथे करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं यंदा हे सहावं वर्ष आहे. या सोहळ्यात दररोज सकाळी सव्वा पाच ते साडेआठ या वेळेत श्री साई सच्चरित महावाचन होणार आहे. सायंकाळी सात ते साडेनऊ दरम्यान शिर्डी येथील प्रसिद्ध साई कीर्तनकार हरिभक्त परायण विकास महाराज गायकवाड यांच्या संगीतमय साई कथामृताचा लाभ साई भक्तांना घेता येणार आहे. दिनांक एकतीस डिसेंबर या सोहळ्याच्या अंतिम दिनी सकाळी सहा वाजता अवतरणिका वाचन, सकाळी आठ ते दहा पालखी मिरवणूक, दहा ते बारा काल्याचं कीर्तन आणि साडेबारा ते अडीच दरम्यान होणाऱ्या महाप्रसादानं या सोहळ्याची सांगता होणार आहे. या कार्यक्रमाच्या अधिक माहितीसाठी नव्वद अठ्ठावीस चोपन्न बावीस ब्याऐंशी, चौऱ्याण्णव एकवीस एकोणनव्वद पंधरा सत्याऐंशी, नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट एकोणनव्वद, सत्याऐंशी एकोणऐंशी तेरा त्र्याऐंशी बारा, त्र्याहत्तर पन्नास शून्य शून्य एक्केचाळीस पंधरा या क्रमांकावर संपर्क साधावा आणि सर्व साई भक्तांनी या भक्तिमय सोहळ्याचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन साई निर्माण चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार. साई निर्माण चॅरिटेबल ट्रस्ट वर्ष सहावे. प्रत्येक वर्षी पण प्रमाणे महाडकर ज्या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत असतात तो सोहळा पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस श्री वीरेश्वर महाराजांच्या पवित्र प्रांगणामध्ये आपण घेऊन येत आहोत. ट्रस्ट ही प्रत्येक वर्षी हा सोहळा आयोजन करण्याचा प्रयत्न करत असते. साई निर्माण चॅरिटेबल ट्रस्ट वेगवेगळी समाज उपयोगी कार्यामध्ये आणि समाज प्रबोधनाचं पवित्र कार्य करण्याचा प्रयत्न करीत असते. याचा अप्रतिम योग या वर्षी पुन्हा जुळून येतोय. सेवेच्या मार्गावर महाडकरांनी साईमय होण्यासाठी पंचवीस डिसेंबर पासून साई सेवेमध्ये आपण सगळ्यांनी यावं ही साई निर्माणच्या वतीनं आपल्याला भक्तिभावपूर्वक विनंती. आपण सगळे याल आणि साईच्या सहवासामध्ये सगळे न्हावून निघाल असंच मला इथे वाटतं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.